रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
देव कुठं नाही महाराज, देव कुठं नाही, सर्व ठिकाणी आहे. देव खांबात आहे, या माईक मध्ये आहे, या माझ्या ध्वनीतला आहे, दृष्टीत आहे, या पताक्याच्या धाग्यात आहे, या लाईटच्या तेजात आहे, हार्मोनियमच्या आवाजात आहे, आपल्या अन्नात आहे, सगळीकडे देवाचं वास्तव्य आहे. पण लक्षात घ्या, आ वस्तूचं अस्तित्व असणं वेगळं आहे आणि वस्तूचं प्राकट्य असणं वेगळं आहे. देव सर्व ठिकाणी आहे याच्यावर तुम्ही सगळे सहमत आहात की देव सर्व ठिकाणी आहे याच्यावर आपण सगळे सहमत आहोत. पण सर्व ठिकाणी आहे, पण आपल्याला सर्व ठिकाणी गेल्यानंतर समाधान होत नाही. बरोबर मंदिरात येऊनच पाया पडल्यानंतर समाधान वाटतं. आपल्याला आपल्या नांगरावर पाया पडल्यानंतर समाधान वाटतं का? वाटत नाही. पण संतांना जिकडं पाहे तिकडं महाराज विठ्ठल विस्तारिला जगी, हा सगळीकडे देव दिसतो. असं का होतं महाराज? देव सगळीकडे आहे, त्यांना सगळीकडे दिसतो, पण आपल्याला दिसत नाही. वस्तूचं अस्तित्व असणं वेगळं आहे, पण वस्तूचं प्राकट्य असणं वेगळं आहे. अस्तित्वही असावं लागेल आणि प्राकट्यही असावं लागेल. आपल्याला सर्वांना ऊस माहित आहे, सर्वांना ऊस माहित आहे. आता जरी बऱ्याच जणांना खाता येत नसेल तर कमीत कमी ऊस माहित आहे. पूर्वी ऊसाची गाडी आली की मग सगळे तुटून पडायचे. आता कोणाला ऊस खाताच येईना, कारण तोंड आ करताच येत ना, त्याच्यामुळं आ करायचा प्रश्नच नाही महाराज. कोणाचं तोंड आच होईना आता, त्याच्यामुळे ऊस खायचा प्रश्न कमी झाला. ऊस हे चवीला गोड असते का कडू असते? गोड राहते. याचा अर्थ ऊसामध्ये काय आहे? साखर आहे का तिखट आहे? ऊसामध्ये साखर आहे. सर्वांना मान्य झालं? ऊसामध्ये काय आहे? साखर आहे. पाठीमागे ऊसामध्ये काय आहे? साखर आहे. नक्की साखर आहे. बर चालेल, मी आता कीर्तन झाल्यानंतर तुमच्या घरी येतो, टेन्शन घेऊ नका, कीर्तनात फक्त सांगतो. कीर्तन झाल्यानंतर मी तुमच्या घरी येतो आणि घरी आल्यानंतर मी बसल्यानंतर तुम्ही घरात आवाज टाकायचा, हरिगुरुजी आल्यात आणि दूध घेऊन या, आणि सांगायचं दुधात साखर पण टाका. मग घरातून आवाज येईल, साखर नाही ना. घरातला आवाज मोठा असतो. मी आणि हळू आवाज सांगितला.
साखर नाही ना, ढेलजत बसून सांगता येईल. मोठ्या मोठ्या माणसासोबत फिरता ठीक आहे, मान सन्मानासाठी घरात चांगला आहे ठीक आहे, पण साखर नाही ना घरात. मग त्यावेळेस तुम्हीच म्हणायचं, ए साखर नसेल तर काय झालं, हरिगुरुजींनी सांगितलं ना उसात काय असते. मी कालच एक मुळी आणून टाकले ना, तिच्यातले तुकडे तुकडे करून टाकी, होईल? होणार नाही. का? उसात साखर आहे ना? आहे. पण उसातली साखर कशी आहे? अस्तित्व रूपाने आहे, पण प्राकट्य रूपानं ती कारखान्यातून बाहेर पडते महाराज. चला पुढे दुसरा दृष्टांत देतो. लाकूड सर्वांना माहित आहे, लाकूड माहित आहे. लाकडामध्ये अग्नी असतो का? अग्नी असतो. मग आता सकाळी आपण पाणी तापवण्यासाठी अग्निकाष्ठ लाकडं लावूनच पाणी गरम करतो. कोणी गॅसवर करत असेल, कोणी सोलारवर करत असेल, पण एक जनरली पूर्वीच्या काळामध्ये लाकडावर पाणी तापवलं जायचं. मग आता आपण सकाळी सकाळी उठलो, पाणी ठेवलं पातेल्यात आणि फक्त लाकडच टाकले मध्ये, त्यांना पेटवलं नाही, फक्त लाकडं टाकले. लाकडात काय आहे? लाकडात काय आहे? अग्नी आहे. आणि पाणी ठेवलं, किती वेळाने पाणी तापेल? तापणार नाही, कारण लाकडातला अग्नी आहे, अस्तित्व रूपाने आहे, प्राकट्य रूपाने नाही महाराज. बरं ठीक आहे. मी घरी आलो, बोसग्याला गेलो, आमच्या हरिभाऊकडे गेलो, कारण माझं नाव हरी आणि ते माझे भाऊ, म्हणून ते हरिभाऊ. मी हरिभाऊकडे बोसग्याला गेलो आणि बोसग्यामध्ये जाऊन हरिभाऊला सांगितलं, हरिभाऊ आपल्याला जरा वरण खायचं नाही, जरा दूध खावं लागणार, चला गुरुजी घरला. त्यांनी मला घराकडे घेऊन गेले. मग भाकर आणि दूध मी खाऊ लागलो, भाकर आणि दूध खाऊ लागलो. त्यांनी लगेच लक्षात आलं त्यांना, दूध जरा तूप टाकावं म्हणून. मग त्यांनी आवाज दिला घरात, जरा तुपाची तुपाचा डबा घेऊन या. मग घरच्यांनी परत आवाज दिला त्यांना, कळत नाही का दुधात तूप असते का नाही हो, दुधात तूप असते का नाही, मग वरून टाकायची काय गरज आहे, असं ते म्हणणार नाही. तर दुधात तूप असेल का? असणार आहे, परंतु ते अस्तित्व रूपाने आहे, प्राकट्य रूपाने आहे. आणि दुधातलं तूप जर बाहेर काढायचं असेल तर काय करावं लागेल? त्याला तापवावं लागेल, त्याला विरजन लावावं लागेल, त्याला घुसळून करावं लागेल. ज्ञानोबारायांनी हरिपाठात सांगितलं, मंथोनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ करता,
सांडे मार्ग
वाया व्यर्थ करता,
सांडे मार्ग वाया व्यर्थ करता, सांडे मार्ग वाया व्यर्थ करता. हे मंडळी ललिता जय आनंदा, मंडळी ललिता जय आनंदा, मंडळी ललिता जय आनंदा, मंडळी ललिता जय आनंदा, हे मंतोनी आनंदा ऐसे के आनंदा मंतोनी ललिता ऐसे के आनंदा मंतोनी ललिता ऐसे के आनंदा मंतोनी ललिता ऐसे के आनंदा. हवाय कथा चांदी मार्ग वाय कथा चांदी मार्ग वाय कथा चांदी मार्ग वाय कथा चांदी मार्ग. हरिमुख माला हरिमुख माला हरिमुख माला
हरिमुख माला हरिमुख माला
हरिमुख माला हरिमुख माला हरिमुख माला हरिमुख माला.
ए वाया व्यर्थ चांदी मार्ग वाया व्यर्थ चांदी मार्ग वाया व्यर्थ चांदी मार्ग वाया व्यर्थ चांदी मार्ग. हरिमुख माला हरिमुख माला हरिमुख हरिमुख माला हरिमुख माला हरिमुख हरिमुख.
हा, तसा परमात्मा सर्व व्यापक सर्व सत्ताधीश जो परमात्मा आहे, म्या बोलिवेल्या वेद बोले, छातीवर हात टाकून देव बोलतात महाराज, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले. जो जगाचा चाळीता, जो जगाला चालवणारा आहे तो परमात्मा सर्व ठिकाणी आहे. पण संत महात्मे काय करतात, त्याला प्राकट्य करतात. अस्तित्वानं परमात्मा आहेच. काही लोक म्हणतील देवच नाही, देवच नाही, देवच नाही. ज्या अर्थी ते देवच नाही देवच नाही म्हणतात, त्या अर्थी ते नाही म्हणतात ना, म्हणून देव आहे. अस्तित्व रूपानं परमात्मा आहे, पण त्याला आपण प्रकट करत नाही महाराज, प्रकट करत नाही. आणि संत महात्मे नामचिंतनाच्या साधनेने अस्तित्व रूपाने असलेल्या परमात्म्याला प्रकट करतात, अनुभव घेतात. मग अनुभव घेऊन सांगतात, आल्यानो संसारा उठा वेग करा, शरण जाऊ दारा, पांडुरंगा शरण जाऊ दारा.
पांडुरंगा उतावे करा चरण उदारा पांडुरंगा, चरण उदारा पांडुरंगा.
हा, अस्तित्व रूपाने असलेल्या परमात्म्याला प्राकट्य करतात आणि संत महात्मे अनुभव घेतात. मग देवालाही वाटतं महाराज, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. त्याला वाटतं की यांच्या संगतीत समाधान. देवाला सुद्धा वाटावं सुख पाहिजे तर सुख कुठं आहे? संतांच्या जवळ आहे म्हणा. देवाला वाटावं. लक्षात घ्या, कपडे फाटले जरी असले तरी चालतात, परंतु माणूस फाटक्या विचाराचा असू नये. कपडे फाटलेले असले तरी चालतील, पण माणूस कधी फाटक्या विचाराचा असू नये. का? कारण आयुष्याच्या चिंध्या कधी होतील हे सांगता येत नाही. पण संगती करायची असेल तर देव ज्यांच्या जवळ वास करतो, वास करणे संत संगे याचा वास, वास म्हणजे राहणे. मूर्तिमंत रूपाने जो वास्तव्य करतो ते संत आहेत. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमध्ये संत किती श्रेष्ठ आहेत, संत किती श्रेष्ठ आहेत आपण बरेचसे प्रमाण पाहतो. मानव साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, असं साधू थोर आहे, साधू थोर आहे, साधू थोर आहे. याच्यापेक्षाही ज्ञानोबारायांनी काही ओव्या लिहिल्या महाराज. काशी क्षेत्राचं वर्णन केलं, हिमालय पर्वताचंही वर्णन करतात आणि गंगेचंही वर्णन करतात. आपण म्हणत असो जन्माला येऊन एकदा तरी का काय करावे लागते? करावीच लागते का काशी? एकदा तरी काशी करावी महाराज म्हणलं जातं का ना? का म्हणलं जातं? कारण तिथे गेल्यानंतर पुण्यपदरात पडेल वगैरे वगैरे बऱ्याचशा कथा आहेत त्या काशी क्षेत्रातले. पण माऊलीने सांगितलंय की काशीपेक्षाही श्रेष्ठ हे संत आहेत. मोक्ष देवोनी उदार काशी होय कीर, परी वेचावे लागे शरीर ती गावी. तिथं जाऊन मरण यावं लागेल, गायत्री मंत्राचा उच्चार व्हावा लागेल, मग आपल्याला मोक्ष आहे. आपण जावं कधी, मरण यावं कधी, बरोबर ते गायत्री मंत्राचा उच्चार व्हावं कधी, मग आपल्याला मोक्ष. मेल्यानंतर मोक्ष आहे, आपल्याला जिवंतपणी पाहिजे नको. मग काशीपेक्षाही संत श्रेष्ठ मोठे संत श्रेष्ठ आहेत.
मोक्ष.
मोक्षे सायुज्य जोडे, मोक्षे सायुज्य जोडे.
हा, फक्त आलिंगन द्या, आलिंगन घडे मोक्ष सायुज्य दगडे. आलिंगणे संताची या दिव्य झाली माझी काया, मस्तक हे पाया वरी त्यांच्या ठेविता.
झाली माझी काया.
काशी क्षेत्रापेक्षाही संतांची संगती फार मोठी आहे. आपल्या दृष्टिकोनातून हिमालय पर्वत श्रेष्ठ वाटतो. हिमालय पर्वतातही ज्ञानोबारायांनी दोष दाखवला. हिमवंतू दोष खाय परिजीविताची हानी होय, तैसे सुचित्व नो हे सज्जनाचे.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.